विम्याचंही तेच आहे. खर तर प्रधानमंत्री फसल विमा योजना नाहीच आहे प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना आहे. एकदा श्वेतपत्रिका काढावा सरकारनं की आजपर्यंत शेतकऱ्याला विमा द्यायचा या नावाखाली विमा कंपन्यांना राज्य आणि केंद्र सरकारच्या तिजोरीतनं पैसा किती गेला आणि त्यातला शेतकऱ्याला किती पैसे दिले याचा एकदा श्वेतपत्रिका काढून सांगा आम्हाला. मग कळल की या सज सरकारच्या तिजोरीवर संघटितरित्या दरोडे किती किती लोकांनी टाकले. नाव शेतकऱ्याचं आहे आणि दरोडा या लोकांनी टाकायचा. याच्यामध्ये निश्चितच त्या केवळ या विमा कंपन्या नाहीत तर त्याच्या पाठीमागा या राजकीय नेत्यांचा सुद्धा हात आहे. कारण विमा कंपन्यांना एवढा पैसा फायदा मिळतो म्हटल्यानंतर हे काय बघत बसणार आहेत? यांचे यांचे हिस्से त्यांना वेळेवर मिळत असणार नक्कीच मिळत असणार. आणि मग हे सगळं अशा प्रकारचं होत असताना आम्ही शेतकऱ्यांनी उघड्या डोळ्यानं बघायचं का? सावकाराच्या तगाद्याला कंटाळून झाडावर गळफास लावून घ्यायचं का? वरावळ्यांना उघड्यावर टेकून मरून जायचं का? हे करायचं नाही तर एकजूट होऊन ही सगळी व्यवस्था बदलायला लावायचं. आणि त्या काल जन्माला आलेल्या बांगलादेशचं शिका. पंतप्रधानाला त्यांनी पळवून लावलं. पंतप्रधानांना पळवून लावलं त्या तिथल्या लोकांनी. मग हे आम्हाला अवघड आहे का? हे आम्ही सुद्धा करू शकतोय. आणि म्हणून हे जोपर्यंत करण्याची भावना तुमच्या मनामध्ये तयार होत नाही ही उर्मी जोपर्यंत तुमच्या मरता क्या नाही करता नाहीतर असंही मरायचं आहे तसंही मरायचं आहे. पण दोन हात करून जर का मारायचं ठरवलं तर किमान पुढच्या पिढ्या तरी सुखामध्ये जगतील. आणि यासाठी आपल्याला काय करता येईल त्याचा विचार केला पाहिजे. एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो.